देशातील तमाम माझ्या शेळीपालक बंधूंनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. बंधूंनो, बऱ्या बऱ्याच शेळी पालकामध्ये हा एक प्रश्न तयार होतो बघा. शेडमध्ये असेल किंवा लहान पिलांना असेल किंवा मोठ्या पिलांना असेल, पिसवा होतात. पिसवा आमच्याकडे त्याला पिसवा म्हणतात, कुठे कुटकी म्हणत असतील, कुणी इतर काही नावं असतील. जर वेगळी नावं असतील बंधूंनो तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये लिहून ते नाव आम्हाला जरूर कळवा. तर बंधूंनो, आपल्या शेडमध्ये त्या पिसवा जर झाल्या, पिसवा होतात बघा, लहान लहान कीटक असतात, ते लहान पिल्लाला तर अति लवकर होतात आणि ते जर आपण दुर्लक्षित केलं तर ते परजीवी असणारा कीटक त्याच पिल्लाच्या रक्तावर जगला जातो आणि ते पिल्लू वजन वाढीला असेल किंवा आपल्या उत्पन्नाला असेल किंवा त्याच्या पूर्ण असणाऱ्या तब्येतीला खालावलं जातंय आणि त्या ठिकाणी आपलं उत्पन्न घटलं जातं. मित्रांनो, नॉर्मलचा प्रश्न आहे, जास्त काही वेगळं नाही आहे. मग हे पिसवा जर समजा आपल्या शेडमध्ये झाल्या, कसं ओळखायचं? जास्त झाल्यावर तर शंभर टक्के तुमच्या पायावर येतात बघा. जास्त जर झाल्या ना तुमच्यासुद्धा अंगावर उड्या मारतात, मग त्यावेळेस तुम्हाला कळतंय आणि त्यावेळेस थोडं प्रमाण जास्त झालेलं असतंय. तर थोड्या जर झाल्या, आता माझ्या शेडमध्ये पिसवा झाल्यात बघा. एक दिवस एक माझ्या मागं थोडं लग्नाचा कार्यक्रम असल्यामुळे एक साफसफाई करण्यासाठी मला उशीर झाला आणि माझ्या शेडमध्ये पिसवा होण्यास सुरुवात झाली आहे. पिसवा झाल्यात हे कसं ओळखायचं? प्रथम लक्षण सांगतो, पिल्लू पाय झाडतंय. पिल्लू पाय झाडतंय म्हणजे काय करतंय? पाय झटकतंय बघा. लक्षात येईल तुम्हाला कुठं कुठं पाय झटकतात पिल्ले. पाठीमागचा पाय झटकत असतील किंवा पुढचा पाय झटकत असतील, पिल्लू पाय झटकतंय. आणि ह्या वेळेस जर तुम्ही त्या पिल्लाला उचलून जर दोन्ही पायाच्या मध्ये जे मऊ भाग भाग असतो बघा, मवाळ जागा असते, ह्याच्यामध्ये जर थोडं बारकाईनं लक्ष दिलं तर बारीक बारीक कीटक त्या दोन्ही पायाच्या मध्ये हे तयार झालेले असतात. ज्या वेळेस आपल्या शेडमध्ये आर्द्रता किंवा ओलसरपणा किंवा मुत मुतारी वाढते का नाही, त्यावेळेस ह्या कीटकाचं आपल्या शेडमध्ये उत्पादन होतं आणि ते कीटक आपल्या लहान पिल्लांच्या किंवा मोठ्या पिल्लांना लगेच पकडतं आणि त्या ठिकाणी त्याचं जीवनमान वाढवायला सुरुवात करते. बंधूंनो, अजिबात घाबरायचं नाही आहे. जर समजा लहान पिल्लाला त्या पिसवा, तो कीटक त्या असणाऱ्याचं लागण झाली किंवा आपल्या शेडमध्ये ते सुरुवात झाली, काय करायचं? अति जर लहान पिल्लू असेल, अति लहान पिल्लू समजा एक पंधरा दिवस किंवा पंधरा दिवस वीस दिवस एक महिना, त्या पिल्लाला हे जरी औषध तुम्ही हे केलं ना, हे डेटॉक्स नावाचं औषध आहे बघा, डेटॉक्स डेल्टामेथ्रिन नावाचं ह्याच्यामध्ये एक असणारं कंटेन्स आहे. हे एक मिली एक मिली दोन मिली त्या त्याप्रमाणे जर तुम्ही टाकलं आणि ते जर त्या पिल्लाला जर त्या पाण्यानं जर पूर्ण पुसलं तरी त्या पिल्लाच्या पिसवा शंभर टक्के जातात बंधूंनो. अति लहान पिल्लू असेल, समजा एक चार पाच दिवसाचंच पिल्लू असेल, तर त्या पिल्लाला काय करायचं, हे रक्षक ना नावाचं पावडर आहे बंधूंनो, पंधरा ते वीस रुपयाला प्रत्येक ठिकाणी पुडी मिळते बघा. हे पुडी एकदम बिनधास्त लावा, त्याच्या तोंडाला गेलं, डोळ्याला गेलं किंवा शक्यतो लावू नका, पण तरी तोंडाला नाकाला लागलं तरी ह्या पावडरनं काहीसुद्धा होत नाही. आणि हे औषध मात्र डोळ्याला, नाकाला, तोंडाला लागू देऊ नका. आणि लागल्यानंतर लावल्यानंतर एक एक दोन वेळेस लावा, शंभर टक्के ह्याने ह्या पिसा असणाऱ्या जातात. आणि समजा आता शेडमधल्या पिसा आहेत, कशा घालवणार आहेत तुम्ही? शेडमधल्या जी पिसा आहेत का नाही, ह्या पिसांना हे असणारं जर असणारी पावडर, हिंडॉल नावाची पावडर पाच किलोच्या एक अर्ध्या किलोपासून पाच किलोपर्यंत मिळते बघा. मी काय करतो, माझ्या शेडमध्ये सर्रास एक पाच किलोची बॅग आणून ठेवतोय. आणि हे हिंडॉल नावाचं पावडर आहे, हिंडॉल क्लोरोपायरिफॉस नावाचा घटक आहे बंधून त्याच्यामध्ये. हे जर पावडरची धुराळणी किंवा हे जर पावडर दर पंधरा दिवसाला, दर आठवड्याला, जास्त प्रमाण असेल तर एक आठवड्याला टाका, कमी कमी असेल तर एक पंधरा दिवसाला टाका. आणि नसलं तरी नसलं तरी तुम्ही दर महिन्याला ह्या पावडरची जर प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये जर धुराळणी केली, तुमच्या शेडमध्ये शंभर आणि शंभर टक्के पिसवा होणार नाहीत, ह्याची काळजी मी खात्री देऊन सांगतो बंधूंनो. फक्त तुम्ही रोजच्या रोज असणारी साफसफाई करायची आणि पंधरा ते एक महिन्याला ह्या पावडरची कानाकोपऱ्यामध्ये धुराळणी करायची. आणि हे पावडर जरी समजा एखाद्या पिल्लाला झालं तरी त्या पिल्लाच्या दोन पायामध्ये किंवा जे मवाळ भाग आहे त्या भागाला जरी हे पावडर लावलं तरी त्या पूर्ण असणाऱ्या पिसवा त्या पिल्लाच्या त्या शेडमधल्या शंभर टक्के नष्ट होतात. आणि ह्याच्या जर दुर्लक्ष केलं बंधूंनो तर त्या पिल्लाच्या वाढीवर, आपल्या उत्पन्नावर बराचसा परिणाम होतो आणि लहान पिल्लू असेल कालांतरानं मृत्यूसुद्धा येतो बंधूंनो. छोटासा छोटासा आहे उपायसुद्धा छोटा आहे, पण ते तुम्ही बारकाईनं लक्ष देऊन वेळच्या वेळेला केलं खात्रीशीर इलाज आहे. तर बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर काही वेगळ्या अडचणी वाटत असतील किंवा आपण काही वेगळा प्रयोग करत असाल तर जरूर ह्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून तुम्ही मला जरूर पाठवा बंधूंनो. अजून काही आपली अडचण असेल ह्याच्यावर किंवा आपल्याला वेगळी काही शंका असेल तरी मला तुम्ही सांगू शकताय, कुठलीच अडचण नाही. तर बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर चांगला वाटला असेल बंधूंनो तर लाईक करा, नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि जर आपला एखादा बंधू ह्याच्या ग्रासलेला असेल किंवा वेगवेगळ्या अडचणीमध्ये हे असेल तर त्या बंधूला, त्या शेळीपालक बंधूला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या माझ्या बंधूला ह्या औषधाचा, ह्या असणाऱ्या सांगितलेल्या उपायाचा जरूर फायदा होईल. तर ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.